आज आपल्या दोन कामानिमित्त आपल्याला या ठिकाणी बोलवलं आहे. 17 तारखेला आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते नीरा देवघर आणि धोम बलकवडी त्याचबरोबर MIDCचं पूजन झालं आणि फलटण तालुक्याला अतिशय प्रफुल्लित करणारा कार्यक्रम आणि काम प्रत्यक्षात चालू झालं. नीरा देवघरचं काम चालू झालं. आज जवळपास 6-7 किलोमीटर या येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये 6-7 किलोमीटर कॅनलच्या चाऱ्या खोदल्या गेल्या. धोम बलकवडीचे काम चालू झालेलं आहे आणि MIDCच्या जमिनीचं हस्तांतर होऊन आता MIDCचं काम मार्गी लागलेलं आहे. पण माढा लोकसभा मतदारसंघाचा खासदार असल्यामुळे प्रत्येक तालुक्यामध्ये आपण काम केलेलं आहे आणि त्या कामाला प्रत्येक राज्यातले नेते, देशातले नेते यावे आणि विशेष करून माझे सहकारी मित्र आमदार जयकुमार गोरे साहेब यांनी काबाड कष्ट केल्यासारखं जीवाचं रान करून जे कटापूरचा प्रकल्प पूर्ण केला आणि ते या कार्यक्रमाला यावे. त्यांनी मला इच्छा व्यक्त केली होती की देशाच्या पंतप्रधानांना आपण बोलवा आणि 19 तारखेला मुद्दाम तारीख ती काढण्यात आली होती की माझा वाढदिवस आहे आणि जे कटापूर आदरणीय परमपूज्य लक्ष्मणराव इनामदार योजनेचं पाणीपूजन हे कार्यक्रम एकत्रितरित्या घ्यावेत. या दोन गोष्टी करता आदरणीय पंतप्रधानांना आम्ही विनंती केली आणि माझ्याबरोबर छत्रपती उदयनराजे होते. उदयनराजेंनी शिवसन्मान पुरस्कार देण्यासाठी विनंती केली आणि मोदीजींनी दोन्ही विनंती मान्य करून 19 तारीख ही शिवजयंती आहे आणि तो शिवसन्मान त्या ठिकाणी मोदीजींना दिला जाणार आहे. आणि आपल्याकडे आपल्या भाग्याची गोष्ट अशी आहे की झिये कटापूरच्या योजनेचं उद्घाटन आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मी खासदार झाल्यानंतर पंतप्रधानांना आपण एका चांगल्या कामासाठी, पूजनासाठी, पाणी पूजनासाठी बोलवतोय, हा एक सौभाग्याचा गोष्ट आहे. दुसरी